रामकृष्ण मंडळी, आज आपण भेट देणार आहोत भक्ती, परंपरा आणि अध्यात्माने ओतप्रोत असलेल्या पुण्यभूमीला, म्हणजे देवाची आळंदी. कार्तिकी एकादशीच्या शुभमुहूर्तावर इथे होत असलेली भव्य यात्रा आणि ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिराचे मनोहर दर्शन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या ठिकाणी कार्तिक एकादशीला लाखो भाविकांची गर्दी उसळते. प्रत्येकाच्या ओठांवर ज्ञानोबा माऊलीचा जयघोष असतो. माऊलींच्या समाधीसमोर उभे राहिले की मनाला जे आध्यात्मिक समाधान मिळतं ते शब्दात सांगणं अवघड आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे पालखी सोहळा, नाचणाऱ्या दिंड्या आणि रामकृष्ण हरीच्या अखंड गजरात चालणारी टाळमृदंगांची नादमय भजने. भक्त एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून प्रेमाने आणि एकतेने ही यात्रा पूर्ण करतात. ही आळंदीची यात्रा फक्त एक धार्मिक कार्यक्रम नाही, तर ही आहे संत परंपरेची आठवण, प्रेम, भक्ती आणि समर्पण यांचं भव्य संगम. ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाची रचना करून जगाला आत्मबोध देणाऱ्या ज्ञानेश्वरांनी 21व्या वर्षी जिवंत समाधी घेतली. अशा या समाधी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी देवाची आळंदी या ठिकाणी नक्की जा.